नमस्कार मैत्रिणींनो, फास्टमध्ये जॉईन व्हा. तर हा बघा, मी काल तुम्हाला लाईव्हमध्ये वन टक्स ब्लाऊजची कटिंग दाखवली होती. तर हा वन टक्स ब्लाऊज आहे कालचा, जो मी स्टिच केला आहे. त्याची फिनिशिंग पाहू शकता तुम्ही, प्रेस वगैरे करून तो कसा बसतो. आणखी त्याला नॉट बसवायचे राहिले, पण मी शिवून तयार केला. तुम्हाला आज मी बोटनेकची कटिंग दाखवणार आहे. तर हा ब्लाऊज तुम्ही पहा, तोपर्यंत फास्टमध्ये जॉईन व्हा. आज आपण बोटनेकची कटिंग पाहणार आहोत आणि लाईक पण करा. तर हे ब्लाऊज आहे आपलं वन टक्सचं, याची कटिंग मी तुमच्यासोबत काल शेअर केलेली. आणि ज्यांना मला ऑनलाईन क्लासेस करायचे असतील त्यांच्यासाठी मी नंबर दिलेला आहे, त्यांनी मला नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. दिवाळीसाठी आपल्या क्लासेसवर ऑफर आहे आणि तुम्ही दोनच दिवसात ब्लाऊज शिवायला सुरुवात करू शकताय परफेक्ट पद्धतीने. तर कसं वाटलं हा ब्लाऊज नक्की मला कमेंट करून सांगा. फिटिंग आणि फिनिशिंग पाहू शकता तुम्ही, एकावर एक ठेवून सुद्धा परफेक्ट बाजू. आणि याचीच कटिंग मी तुम्हाला कालच्या लाईव्हमध्ये दाखवली. तर आज घेणार आहोत आपण बोटनेक ब्लाऊजचं कटिंग. त्यासाठी आपण घेतलाय हा कपडा. हा तर कपडा सव्वा मीटर घेतलाय मी तसा, कारण बोटनेक आहे, चाळीसची घडी आहे आणि लॉंग स्लीव्ज आहे. तर आपण आता घडी टाकून घेऊया ब्लाऊजची. बोटनेक ब्लाऊजसाठी आपण आता बोटनेक ब्लाऊजसाठी आपण घडी टाकून घेऊया. आज तर मी प्रेस करून घेतलंय, तुम्ही पण प्रेस करूनच वापरत चला. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते आणि माझ्या क्लासेसच्या स्टुडंटला पण सांगितलेलं आहे, ज्यावेळेस कटिंग करायची त्यावेळेस दिसतंय का मला कमेंट करा, जे जॉईन आहेत त्यांनी. त्यांची उंची पंधरा इंच आहे तयार, आपण घेणार सोळा इंच आणि समोरच्या भागासाठी एक इंच म्हणजे सतरा इंच टोटल.
या ठिकाणी बघूया आपण सतरा इंच बरोबर भरती बघा, दिसतंय का तुम्हाला? सतरा इंच बरोबर भरती, तर हे आपण सतरा इंच घेणार. या ठिकाणी आपण घडी घेतली बरोबर. आता सगळ्याचा मेजर प्रॉब्लेम काय असतो बोटनेकमध्ये, शोल्डर किती टाकायचं. जे आपलं पूर्ण शोल्डर आहे का त्याचा निम्मा भाग टाकायचा, दुसरा भाग. तर माझं साडे चौदा इंच आहे, तर मी सव्वा सात इंचवर शोल्डर टाकणार. सगळ्यांचं याच पद्धतीने टाकायचं. आता आपलं हे तयार शोल्डर झालं म्हणजे त्याचा अर्धा भाग, तर त्यामध्ये आपण अर्धा इंच एक्स्ट्रा टाकणार. कशासाठी हे अर्धा इंच? आपलं शिलाई मार्जिन. आपलं टोटल शोल्डर आपण अर्धा भाग टाकलाय, पण त्यामध्ये अर्धा इंच आपण शोल्डर टाकलं कशासाठी, एक्स्ट्रा भाग टाकला कशासाठी, की आपल्याला ते लागणार स्टिचिंगसाठी. आणि त्यानंतर एक इंचच डाऊन यायचं. एकदम सोप्या पद्धतीने सांगते मी. ज्यांना कोणाला ऑनलाईन क्लासेस वगैरे करायचे असतील त्यांनी मला कमेंट करा. आता जितकं शोल्डर टाकलंय का आपण तितकाच आर्मोल टाकणार. आता आपण टोल शोल्डर टो टोटल टाकलंय साडेसात इंच, इथपासून खाली आपण साडेसात इंच टाकणार. कुठपासून टाकायचं हे एक इंच आपण शोल्डर सोडून दिलेलं आहे का स्लोपिंग, तिथपासून. आता आपण एकदा गळारुंदी टाकून घेऊ. गळारुंदी घेतली मी चार इंच, कारण हे चाळीस इंचाचं ब्लाऊज आहे म्हणून या ठिकाणी मी चार इंच घेतलंय. या ठिकाणी आपण घेऊया एकदा आर्मोल ड्रॉइंग करून. आता किती लूजिंग द्यायची, कसं ब्लाऊज शिवायचं हे मी टोटल तुम्हाला सांगते, लक्ष देऊन पहा. कालचं वन टकचं ब्लाऊज ज्यांना शिकायचं असेल त्यांनी कालचं लाईव्ह पण पहा. आता आपली छातीची घडी दहाची आहे म्हणजे चाळीसची आहे, तर ही झाली आपली चाळीसची घडी. त्यामध्ये आपल्याला एक इंच लुझिंग ॲड करायचं, म्हणजे टोटल ब्लाऊजमध्ये किती होतं, चार इंच होतं. या ठिकाणी आपण किती घेतलं, एक इंच. त्यानंतर दीड इंच घेतलं आपण शिलाई मार्जिन. हे झालं आपलं परफेक्ट माप. त्यानंतर काय करायचं आपल्याला, इथपासून आपल्याला एक अर्धा इंच आतमध्ये उतरायचं. कशासाठी, हे समोरचा आर्मोल झाला, हा समोरचा, आणि तो झाला आपला पाठीचा आर्मोल.
कारण कसं हे ब्लाऊज खूप रुंद होणार आहे आणि आपले काय समोरचा भाग आहे तो त्याला गळा आहे डीप, पण पाठीचा जो भाग आहे का त्याला डीप गळा नाही आहे. मग आपण पाठीमागचं आर्महोल किती घेणार, दीड इंचावर, आणि समोरचा किती घेणार या ठिकाणी सव्वा इंचावर घेऊ. समोरचा घेतला आपण सव्वा इंचावर, पाठीचा घेतला आपण दीड इंचावर. आता याला आपण शेप देऊन घेणार. तुमच्याकडे शेपर असेल तर त्याच्या साहाय्याने शेप देऊन घ्या. जो पाठीचा आहे का तो या ठिकाणी जोडायचा आणि समोरचा आहे का तो या ठिकाणी जोडायचा. आता थोडंसं खाली सरकवायचा आणि हा सेंटरला जोडायचा. आलं का लक्षात तुमच्या? हा झाला आपला पाठीचा. आणि आता फ्रंटचा देणार आपण. फ्रंटचा कुठं जो द्यायचा, या समोरच्या ठिकाणी द्यायचा. हा झाला फ्रंटचा आर्महोल आणि हा झाला पाठीचा आर्महोल. आलं लक्षात? आणि ज्यांना परफेक्ट ब्लाऊज शिकायचे, मी हातचा पाठीमागं काही शिल्लक ठेवत नाही, मला जेवढं येतं तेवढं मी टोटल शिकवते. त्यामुळे ज्यांना ऑनलाईन क्लासेस वगैरे करायचे असतील त्यांनी मला कमेंट करा. आता बोटनेकचं ब्लाऊज आहे तर पाठीमागच्या बाजूने जास्त मोठा गळा ठेवायचा तीन इंचावर. या ठिकाणी हा झाला पाठीचा गळा. आता बोटनेकचा गळा कसा असतो त्याला म्हणतानीच बोटनेक म्हणतात, त्याच्यामुळे तो बोटसारखा द्यायचा असतो, जास्त या बाजूला द्यायचा नसतो. आणि आता घेणार आपण समोरचा गळा. समोरचा गळा घेणार आपण साडेसात इंचाचा. समोरचा गळा आपण आता या ठिकाणी घेतला आपण फ्रंटचा. आता फ्रंटचा गळा देताना आपल्याला निमुळता द्यायचा, कारण हा रुंद होईल आपला. मग आपण या ठिकाणी जर दिला ना तर तो रुंद होईल, म्हणून आपण समोरचा गळा देताना निमुळता द्यायचा. आणि हा झाला आपला स्लोपिंग पॉइंट. आपल्याला शोल्डरच्या बाजूने स्लोप द्यायचा याला. आलं का लक्षात? आपण शोल्डरच्या बाजूने स्लोप दिला याला. हा झाला आपला मागचा गळा. आलं लक्षात इथपर्यंत सगळ्यांच्या? आता काही कमेंट असतील तर विचारा. एक मिनिट.
आलंय तुमच्या इथपर्यंत लक्षात. आता आपण कमरेचं माप टाकणार या ठिकाणी. आपली टोटल कंबर किती आहे? साडेआठ इंच, म्हणजे चौथा भाग या ठिकाणी घेतला आपण साडेआठ इंच. त्यामध्ये एक इंच घेतला आपण टक्ससाठी आणि दीड इंच घेणार आपण शिलाई मार्जिन. प्रिन्स कटचा शेप देणार आहे आपण. आलं लक्षात? फ्रंट पाठीमागचा आणि समोरचा भाग पूर्णपणे ड्रॉइंग झाला. आता आपण प्रिन्स कटचा देणार आहे ना, या ठिकाणी घ्यायचा आपण चार इंच अपेक्सच्या बाजूने आणि शोल्डरच्या बाजूने किती घ्यायचा? छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच, म्हणजे छातीचा चौथा भाग किती होतो आपला? दहा इंच, त्यामध्ये दीड इंच आहे, साडे अकरा आपण आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन म्हणजे बारा इंचावर आपण या ठिकाणी मार्किंग करून घेऊ. आता हे आपण चार इंच घेतलं ना, तर या ठिकाणी कमरेच्या बाजूने साडेतीन इंचावर एक खून करायची. काही समजलं नसेल तर कमेंट करा. आता हे हेवी बसचं ब्लाऊज आहे, आपण अडीच इंचाचा टक्स घेणार. हा थोडासा सरळ घ्यायचा.
हे अडीच इंच कमी होणार ना, तर या अडीच इंच आपण या ठिकाणी वाढवलं. आता या ठिकाणी पण एक टक्स येणार, त्यामुळे आपण एक इंच येणार, त्यामुळे आपण पण इकडं पण एक इंच वाढवलं. आणि जे ऑनलाईन क्लासेस करतात त्यांना प्रत्येक गोष्टीचा फॉर्म्युला देते मी. प्रत्येक गोष्टीचा फॉर्म्युला कसा, म्हणजे की कुठल्या ब्लाऊजला कॅल्क्युलेशन वगैरे अजिबात नाही, डायरेक्ट मार्जिन. या ठिकाणी बघा आता ही लाईन आपल्याला सरळ क्रॉसमध्ये या ठिकाणी जोडायची. आता ही पण आपल्याला वरती घ्यायची या ठिकाणी, म्हणजे या ठिकाणी आपण हुकाय पट्टी बसवतो ना, ती आपली आपण जी हुकाय पट्टी बसवतो का त्या ठिकाणी आपली घडी पडू नये म्हणून या ठिकाणी एक इंच द्यायचं असतं. कमेंट करा आणि लाईक करा. आता हे झालं आपलं परफेक्ट कटिंग. तुमच्या समोरच मी कटिंग करून दाखवते आणि जर आज कमेंट केली तुम्ही तर मग मी तुम्हाला याचा स्टिचिंगचा व्हिडिओ पण दाखवेल. आता आपण एकदा हे कट करून घेऊ, मग मी तुम्हाला दाखवते. हे झालं आपलं कटिंग पूर्ण. आता या ठिकाणी काय करायचं आपल्याला, हा भाग समोरचाच दोन भाग उचलायचे आणि हे इथपर्यंत कट करून घ्यायचे. आपलं या ठिकाणी स्लोपिंग द्यायचा राहिला, हा जो आकार आहे का आपल्याला असा द्यायचा असतो, थोडासा अर्धा इंच खाली, आणि हा पण सेप बरोबर या ठिकाणी आणून जोडायचा. ठीक आहे, आलं लक्षात. आता हे वरचे दोन पार्ट उचलायचे म्हणजे फ्रंटचे आपल्याला, आणि इथपर्यंत आपण कट करून घेणार. हा पार्ट कट केला का हा समोरचा भाग आपण एक हा एवढा भाग आहे हा समोरच्यासाठीच वाढवलेला आहे ना आपण, तेवढ्याच भागाची घडी करून घ्यायची मग, आणि मग पाठीमागचा भाग कटिंग करून घ्यायचा या घडीवर, कारण आपल्याला पाठीमागच्या भागासाठी ते वाढवायची काही गरज नाही. आता आपण बॅक साईडवरच या ठिकाणी कटिंग करून घेऊ. एकदम सोप्या पद्धतीने कटिंग सांगते मी तुम्हाला. आता आपण पहिलं काय करू, जो बॅक साईडचा भाग आहे का, गळा आहे का पाठीमागच्या साईडचा बोटनेक, तो कट करून घेऊ. यामुळे काय होतं, आता हा पाठीमागचा भाग आपला तयार झाला. आता याला काहीच करायचं नाही आहे आपल्याला, फक्त इथपासून आपल्याला एक इंच कमी करायचं, कारण आपण दोन इंच वाढवलेलं आहे, एक इंच एक्स्ट्रा आपल्याला समोरच्या भागासाठी लागतं, त्यामुळे या ठिकाणाहून आपल्याला एक इंच कट करून टाकायचं फक्त.
अर्धा इंच कट करायचं. नंतर मग आपण ज्यावेळेस शिवतो त्यावेळेस लक्ष द्यायचं आपल्याला किती कमी जास्त भाग होतोय. हा झाला आपला बॅक साईडचा तयार. आता हा फ्रंट साईडचा घेतला आपण. आता याला प्रिन्स कटचा शेप द्यायचा आपल्याला. प्रिन्स कटचा तुमच्याकडे जर आर्म होल शेपर असेल तर या पद्धतीने ठेवायचं. हा जो आपला टक्स आहे का यावर बरोबर मॅच झाला पाहिजे तो या पद्धतीने. आणि मग याला मार्किंग करून घ्यायची. आता आपल्याला या ठिकाणी एक इंचाचा टक्स द्यायचा. कशासाठी द्यायचा हा, की आपल्या आर्महोलमध्ये फुगा पडू नये म्हणून. ठीक आहे, बारकाईने लक्ष द्या. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओमध्ये समजलं नाही तर हाच लाईव्ह डबल पहा तुम्ही. आता आपण ह्या समोरचा भाग कट करून टाकला. आता एकदा आपण समोरचा गळा कट करून घेऊ. हा झाला आपला समोरचा गळा कटिंग बोटनेकमध्ये. आणि आपल्याला वाटलंच तर हा गळा आपण वाढवू पण शकतोय, पण नंतर. आता या ठिकाणी आपण हा एक भाग एकदा कट करून टाकू साईडचा. ठीक आहे, इथपर्यंत झालं. आता आपल्याला काय करायचं, या ठिकाणाहून हा पार्ट कट करायचा, पण आपण थोडंसं वरती घेणार या लाईनपासून, कारण कसं आपण ज्यावेळेस बसवणार म्हणजे पूर्ण ब्लाऊज तयार होईल त्यावेळेस आपण तो भाग कट करून टाकायचा. मग एक पाव इंच आपण याच्यापेक्षा वरती घेतलाय. आता हा भाग कट करून टाकायचा आपल्याला, म्हणजे दोन्ही पार्ट वेगवेगळे करून घ्यायचे. हा झाला आपला समोरचा भाग. आता या ठिकाणी थोडासा आपल्याला वाटलं तर या ठिकाणी शेप देऊन हा पार्ट एकदम सरळ करून घ्यायचा. आलं लक्षात? हा झाला आपला समोरचा पार्ट. आता ही साईडची जी कटोरी आपली ही आपण कट करून टाकणार आणि हा आपण जो टक्स द्यायचा तो पण कट करून टाकणार, म्हणजे राऊंड शेपमध्ये आपला हा पार्ट कट झाला. आता ही झाली आपली समोरची कटिंग पूर्ण तयार. या ठिकाणी बघा हा साईडचा पॅच. आता कोणाला काही कमेंट असेल तर त्यांनी विचारा. हॅलो, बोला ताई, काही समजलं नसेल तर विचारा. आणि कोणाला ऑनलाईन क्लासेस वगैरे करायचे असेल तर त्यांनी पण सांगा मला. आता या ठिकाणी हा झाला बॅक साईडचा भाग.
हॅलो ललिताताई, हा बघा या ठिकाणी बसणार आपला आणि हा या ठिकाणी बसणार या ठिकाणी. तर हा झाला आपला आजचा. आणि कालचा मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये वन टक्स ब्लाऊज दाखवलं होते. आणि जे क्लासेस आहेत ते आपले ऑनलाईन आहेत. आणि जर तुम्हाला ब्लाऊज नाही शिवता आलं तर पैसे रिटर्नची पण मी तुम्हाला वॉरंटी देते, कारण मी शिवूनच एवढं छान दाखवते. माझे म्हणजे तुम्ही जर मला व्हॉट्सअपवर मेसेज केला तर मी तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करेल, मग त्यामध्ये तुम्हाला दिसतील की जे ऑनलाईन क्लासेस घेत करतायत माझ्याकडे ते ब्लाऊज कसले शिवत आहे. तर या पद्धतीने पाठीमागच्या ब्लाऊजची गळ्याची पण फिनिशिंग पाहू शकता. वन टक्स ब्लाऊज आहे, कारण त्यावर जशी डिझाईन आहे आपण तशी यामध्ये सेट केलेली आहे. तर ती डिझाईन्स वगैरे कशा सेट करायच्या हे सर्व व्हिडिओमध्ये मी तुम्हाला क्लासमध्ये शिकवते. तर हा झाला आपला बोटनेकचा ब्लाऊजचं कटिंग, म्हणजे समोरचा आपला बो ब्रॉड आहे नेक आणि पाठीमागचा बोटनेक आहे. तर काही अडचण असेल तर विचारा. आज लाईक पण खूप छान झाले, कमेंट पण यायला लागल्यात. ठीक आहे, मग आता यावर मी ब्लाऊज जो ब्लाऊज पीस आहे त्याची कटिंग करून मग ते चिटकवून घेणार, म्हणजे आपल्या ब्लाऊजला वेळ कमी मिळतो. कारण आता दिवाळीचं सीझन आहे, एका एका दिवसात आपले चार चार पाच पाच ब्लाऊज किंवा सहा तरी ब्लाऊज होतात. तर त्यासाठी आपण ते एक फॅब्रिक ग्लू मिळतो आपल्याकडं, त्याने तो चिटकवून घ्यायचा. या पद्धतीने फॅब्रिक ग्लू मिळतो आपल्याला. तो अस्तरवर या ठिकाणी पूर्ण बाजूने राऊंडने चिटकून घ्यायचा, त्यावर तो कपडा ठेवायचा, चिटकून सुकू द्यायचं, प्रेस करायची आणि ब्लाऊज शिवायला घ्यायचं. म्हणजे आपला अस्तरला जो जोडायला वेळ जाणार आहे तो जात नाही. ठीक आहे, छोटे छोटे टिप्स मी तुम्हाला देते. आपलं चॅनल कसं वाटतंय, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि जुने असतील तर लाईक शेअर करायला विसरू नका. ठीक आहे, करूया बंद मग, कारण मला आणखी एक ब्लाऊज शिवायचं आहे. दिवसभर क्लासेस असतात त्यामुळे जास्त वेळ मिळत नाही. चलो ठीक आहे, गुड नाईट.